नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बोलणार आहे माझी आवडती अभिनेत्री साधना साधना शिवदासानी नय्यर यांच्याविषयी. त्यांच्या क करिअरच्या ग्राफबद्दल मी बोलेन. माझ्या काही आठवणी आहेत जी मी त्यांच्याशी भेटले होते त्यावेळेला. काही अशा गोष्टी सांगेन की कदाचित त्या सर्व प्रेक्षकांना माहिती नसतील, सर्व सिनेरसिकांना माहिती नसतील. साधना यांचा जन्म एका हिंदू सिंधी परिवारामध्ये झाला. एकुलता एक अपत्य होते आपल्या आईवडिलांचं. त्यांना ना भाऊ ना बहीण. त्यांचे वडील चांगले शिक्षित होते, चांगल्या ठिकाणी नोकरी करत होते. आई गृहिणी होती. आणि साधना यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीस सालचा कराचीमध्ये झाला. म्हणजे त्यावेळेला ब्रिटिश राज्य होतं, भारत पाक फाळणी झाली नव्हती. मात्र जेव्हा फाळणी झाली सत्तेचाळीस साली तेव्हा हे शिवदासानी कुटुंब मुंबईमध्ये राहायला आलं. तिथेच मग साधनाजींचं शाळा, कॉलेज वगैरे सगळं मुंबईमध्येच त्या त्यांचं घडण जडण सगळं झालं. साधना यांचं मूळ नाव अंजली. त्यांचं जे पाळण्यामध्ये नाव ठेवलं गेलं होतं ते अंजली असं ठेवण्यात आलं होतं. मात्र एकोणीसशे तीस सालच्या दशकामध्ये बंगाली अभिनेत्री आणि गायिका होत्या साधना बोस. त्या साधनाजींच्या वडिलांची फार ती आवडती अभिनेत्री गायिका, आणि म्हणून साधनाजी पाच वर्षाच्या असताना त्यांचं नाव बदललं आणि ते साधना असं ठेवण्यात आलं. तिथूनच मग साधना हे नाव जे आहे ते कायम त्यांच्याबरोबर राहिलं. साधनाजी ना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. म्हणजे मोठेपणी आपण पिक्चरमध्ये किंवा नाटकांमध्ये काम करू वगैरे अशी त्यांची मनीषा सगळी होती. आणि सर्वसाधारणतः आपल्याकडे असं असतं, म्हणजे आता हे कमी झालं आहे, मात्र त्या एकोणीसशे म्हणजे तुम्ही चाळीसच्या किंवा पन्नासच्या दशकामध्ये बघा की मुलींनी जर का चित्रपटमध्ये काम करायचं हट्ट धरला किंवा चित्रपटामध्ये काम करण्याची इच्छा दर्शवली किंवा अभिनय क्षेत्रात कुठेही नाटकामध्ये म्हणा, सिनेमामध्ये, तर आईवडिलांकडनं विरोध होत असे की नाही नाही जायचं नाही, या क्षेत्रामध्ये जायचं नाही, हे क्षेत्र चांगलं नाही आहे वगैरे. मात्र साधनाजींच्या बाबतीत हे सगळं विपरीत होतं. साधनाजींचे वडील त्यांनी कायम साधनाजींना प्रोत्साहन दिलं आणि जेव्हा मोठे थोड्याशा झाल्या, त्या तरुण वयामध्ये आल्या, तर टीन एज म्हणेन मी असं त्यांना, कारण चौदाव्या वर्षी त्यांना एक संधी, नामी संधी मिळाली होती. मात्र ती त्यांच्या हातनं हुकली आणि ते का झालं हे पण मी तुम्हाला सांगते. तर साधनाजी चौदा वर्षाच्या असताना त्यांनी त्यांचं आईवडिलांना त्यांनी लहानपणापासूनच सांगत आल्या होत्या की मला चित्रपटांमध्ये काम करायचं आहे, मला अभिनय करायचा आहे. श्री चारशे वीस राज कपुर आर के बॅनरचा श्री चारशे वीस हा चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं होतं आणि तिथे जे एक ज्युनियर आर्टिस्ट सप्लायर जो होता तो साधनाजीच्या वडिलांचा परिचयाचा होता. तर एक दिवशी त्यांची भेट झाल्यानंतर त्या म्हणाल ते म्हणाले की अरे माझ्या मुलीलासुद्धा ना कुठे बघ ना की ती डान्स पण चांगली करते आणि तिला अभिनयाची आवड आहे, तर एक ज्युनियर आर्टिस्ट म्हणून सुद्धा तिची आता सुरुवात झाली तर बरं पडेल, तर काही संधी असेल तर म मला सांग. तर तो ज्युनियर सप्लायर म्हणाला की अरे आत्ता श्री चारशे वीसचं शूटिंग सुरू आहे आणि मीच त्यांना सगळे ज्युनियर आर्टिस्ट सप्लाय करतो आहे, तर त्यांचं आत्ता ना एका गाण्याचं शूटिंग होणार आहे एक दोन तीन दिवसानंतर, तर त्याच्यामध्ये मी तिला संधी देतो कोरसमध्ये डान्स करण्याची. तर साधनाजींचे वडील खुश झाले, म्हणाले हरकत नाही आहे. साधनाजी आर के स्टुडिओमध्ये गेल्या, तिचे शूटिंग सुरू होतं आणि ते गाणं होतं मुडमुडके ना देख मुडमुडके. या गाण्याचं जेव्हा त्या पाठीमागे उभे होत्या नादिराच्या, हे गाणं माहिती असेल लोक प्रेक्षकांना की नादिरा आणि राज कपुर यांच्यावरती हे चित्रित झालेलं आहे. पाठीमागे त्या सगळ्या चौदा पंधरा कोरस मुली आहेत ज्या डान्स करतात, तर त्या याच्यामध्ये एक मुलगी साधना होत्या आणि साधना यांनी जेव्हा शूटिंग सुरू झालं तर साधना मध्ये मध्ये जे ब्रेक व्हायचा, काही कट व्हायचं, रिटेक्स व्हायचं, त्याच्यामध्ये जे ब्रेक व्हायचे शो पुन्हा शूटिंग सुरू होण्यासाठी गाण्याचं, तर त्या सतत आपल्या ना केसांवरनं फणी विंचरत, म्हणजे केस विंचरत होते फणीने, किंवा मेकअप आपला कसा चांगला आहे. मला असं वाटतं त्या टीन एजमध्ये असेल ना की प्रत्येक मुलीला त्या काळात वाटत असतं आपण सुंदर दिसावं आणि आपण आपलं कॅमेरासमोर आपण उभे राहणार आहोत तर आपले केस व्यवस्थित आहे ना, चेहरा व्यवस्थित आहे ना, मेकअप व्यवस्थित आहे ना, तसं कदाचित साधनाजींना वाटत होतं आणि त्या असं वारंवार करत होत्या. परत वय पण त्यांचं असं होतं की काही म्हणजे एवढं काही सगळे व्यावसायिक गोष्टी त्यांना माहिती नव्हत्या. तर आणि हे राज कपूरनी बघितल्यानंतर राज कपुर भडकले एक एक वेळा की अरे हे सारखं मी तिथे सांगतोय की म्हणजे शूटिंग सुरू होतं, मी सांगतो की कॅमेरा स्टार्ट कॅमे स्टार्ट कॅमेरा, आणि तरीसुद्धा तू काय याच्यामध्ये केस विंचरते आहेस किंवा मेकअप ठीक करते आहेस, तर तुला एवढं जर का असं चांगलं दिसण्याची आणि याची आवड असेल ना तर तू लग्न करून घरी गृहिणी म्हणून काय कर ना, म्हणजे तुला दिवसभर चांगला नट्टापट्टा करता येईल. हे बोलल्यानंतर साधनाजींना इतका तो अपमान वाटला की एवढ्या सगळ्या युनिटसमोर बाकीचे जे ज्युनियर कलाकार होते, बाय म्हणजे त्यांच्याच वयाच्या मुली होत्या, त्यांच्यापेक्षा व मोठ्या वयाच्या मुली होत्या ज्या कोरस डान्सर होत्या, तर त्या सगळ्यांसमोर असं बोलल्यानंतर रागाने साधनाजी तिकडनं निघून गेल्या आणि त्यांनी त्यावेळेला मनाशी निर्णय घेतला की मी जर का कधी हिरोईन झाले आणि मी ह्या चित्रपटसृष्टीमध्ये काम करू लागले तर मी राज कपूरबरोबर कधीही काम करणार नाही. ही गोष्ट झाली श्री चारसो वीसची ही संधी अशी मिळाली होती. त्याच्यानंतर असं झालं की त्यावेळेला मी जसं मी म्हटलं की त्या चौदा वर्षांच्या होत्या, तर त्याच्यानंतर त्यांना अजून तो जो ज्युनियर आर्टिस्ट सप्लायर तो मधून मधून त्यांच्या वडिलांना सांगत असेल की इथे शूटिंग आहे, तिकडे शूटिंग आहे, बघा तुमच्या मुलीला पाठवायचं असेल तर वगैरे. मात्र मग वडिलांना असं वाटत होतं की नाही, हिचं ना शिक्षण सगळं व्यवस्थित पूर्ण होऊ दे, मग हिला काय जे करायचं आहे ते आपण तिला प्रोत्साहन देऊया अभि अभिनय करण्यासाठी किंवा चित्रपटामध्ये येण्यासाठी. आणि साधनाजींनी त्यांचं मॅट्रिक कंप्लीट केलं आणि मॅट्रिक नंतर म्हणजे दोन वर्षामध्ये गेली, त्या सो सतरा एक वर्षाच्या असताना मॅट्रिक झाल्या होत्या आणि त्यांना एका सिंधी चित्रपटामध्ये, त्याचं नाव होतं अबाना, त्या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मिळाली. तो सेकंड लीड होता, म्हणजे हिरोईनची बहीण म्हणून त्यांनी त्याचं काम त्यांनी काम केलं होतं, हिरोईनच्या बहिणीचं. आणि त्या चित्रपटासाठी त्यांना फक्त एक रुपया मानधन मिळालं होतं. मोबदला जो होता तो सगळा एक रुपया मिळाला होता. मात्र साधनाजी किंवा त्यांच्या वडिलांना असं वाटत नाही वाटलं नाही की बाबा एकच रुपया मग काय आहे, एवढं ती शूटिंग करते, रोज मेहनत करते आहे. त्यांना असं होतं की चला कुठेतरी चांगली संधी मिळते आहे. आणि या अबानाचे जे काही फोटोग्राफ्स होते, जे साधनाजी आणि हिरोईन, ते स्क्रीन या सिने साप्ताहिकामध्ये छापून आले होते. आणि त्याची पुढची गोष्ट मी ती नंतर सांगते की या त्या फोटोंकडे कोणाचं लक्ष गेलं. अबाना चित्रपट केल्यानंतर सुद्धा वडिलांनी साधनाजींना सांगितलं की तू असं कर, तुझं महाविद्यालयीन शिक्षण आहे ते पूर्ण कर. साधनाजींनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं आणि त्या टायपिस्ट म्हणून नोकरी करायला लागल्या एके ठिकाणी. आणि त्याच त्याच्यामध्ये ही आणि दोन तीन वर्ष सरली होती आणि त्याच्यामध्ये त्यांना तो जो फोटो होता अबानाचे, त्यांचे काही फोटो होते ते प नजरेस पडले होते शशीधर मुखर्जी यांच्या. आणि त्यांनी बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं होतं की ही मुलगी दिसायला छान आहे, तर माझ्या मुलाची म्हणजे त्यांनी जेव्हा बघितलं होतं ते अबाना रिलीज झाल्यानंतर फोटो बघितला होता आणि तेव्हा मनाशी निर्णय घेतला होता की या मुलीला मी कधीतरी माझ्या चित्रपटात घेईन जेव्हा मी माझ्या मुलाला लॉन्च करेन हिरो म्हणून, तर त्याच्यासमोर मी या मुलीला संधी देईन, तर हिचा पण नवीन चेहरा, माझा मुलगाचा सुद्धा नवीन चेहरा असेल म्हणून. आणि जेव्हा हे मधली दोन एक वर्ष तीन एक वर्ष आणि निघून गेली आणि त्या काळामध्ये त्यांनी एक चित्रपट आपल्या मुलासाठी जॉय मुखर्जी यांच्यासाठी एक चित्रपटाची जुळवाजुळवी सुरू केली आणि त्यावेळेला त्यांनी स्क्रीनमधनं साधनाजींचं त्या प्रोड्युसरचं म्हणजे अबानाच्या प्रोड्युसरची नंबर मिळवला, तिकडनं मग साधनाजींचा नंबर मिळवला आणि त्यांनी सा साधनाजींशी संपर्क केला आणि सांगितलं की मी तुला तुझ्याबरोबर तीन वर्षाचा करार करू इच्छितो आणि तू माझ्या या चित्रपटामध्ये हिरोईनची भूमिका कर. तो चित्रपट होता लव इन शिमला. शशीधर मुखर्जी यांनी तीन वर्षाचा करार केला होता. त्यांना पहिल्या वर्षी सातशे पन्नास रुपये दरमहा मिळत होते लव इन शिमला जेव्हा केलं त्याच्यानंतर. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी ते पंधराशे रुपये झाले होते दरमहा आणि तिसऱ्या वर्षी ते तीन हजार रुपये झाले होते. लव इन शिमलाचे जे दिग्दर्शक होते ते होते रामकृष्ण नय्यर म्हणजे आर के नय्यर आणि त्यांचं आणि साधनाजींचे जे काही सूर किंवा प्रेम जे जमलं ते ह्या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान जमलं लव इन शिमलाच्या वेळेला. आणि जो साधना कट आहे जो फेमस झाला, म्हणजे मला असं वाटतं अगदी ऐंशीच्या दशकापर्यंत तो फेमस होता साधना कट आणि आजही सगळ्यांना माहिती असेल की साधना कट किती फेमस होता आणि साधनाजींचा तो कट कसा होता, सा की हेअर कट, हे सुद्धा माहिती असेल लोकांना. तर त्या साधना कटच्या पाठीमागे एक गोष्ट आहे. लव इन शिमलाचं जेव्हा शूटिंग सुरू झालं तेव्हा पहिले चार पाच दिवस झाल्यानंतर आर के नय्यरना वाटलं की साधनाजींचं ना कपाळावरती थोडासा उंचवटा होता, तर ते असं ना पुढे आल्यासारखं वाटत होतं कपाळ जेव्हा शूटिंग सुरू झालं तेव्हा. तर त्यांनी हे केलं की बाबा का हे चांगलं दिसणार नाही, स्क्रीनवरती चांगलं दिसणार नाही, का उंचवटा आहे तर ते आणि आणखीन मोठं आणि असं इथे उंच असं दिसतं आहे, कसं काय तो उंचवटा जो आहे या कपाळाचा तो कसा काय झाकला जाईल. तर त्यांनी अनेक प्रकारे जरा हेअरस्टाईल वगैरे काही करण्याची प्रयत्न केला, हेअर हेअर ड्रेसरला सांगून, मेकअपमधला सांगून सुद्धा काही इकडनं केस थोड्याशा बटा काढून किंवा काहीतरी किंवा मेकअपच्या दृष्टीने सुद्धा मेकअप लावून तो उंचवटा दूर करण्याचा प्रयत्न केला. मात्र काही केल्या तरीसुद्धा तो काही जो प्रॉब्लेम होता की उंचवटा दिसत होता तो काही कमी होईना. तर त्या हे दोन तीन दिवस ह्या सगळ्या प्रकारामध्ये गेले. शेवटी ज्या दिवशी झालं की साधनाजींना कळलं की बाबा काही करून स्वामी हेअर ड्रेसरच्या हस्ते सुद्धा किंवा मेकअपमनच्या मेकअपनी सुद्धा आपला जो चेहऱ्यावरचा उं कपाळावरचा उंचवटा आहे तो जात नाही आहे. तर असं करून त्यांनी त्या सरळ उठल्या आणि त्या एका ब्युटी पार्लरमध्ये गेल्या. आणि त्या काळामध्ये ऑड्रे हेपबर्न ही जी हॉलिवूडची अभिनेत्री होती, तर त्यां त्यांच्यासारखा त्यांचा असा साधना कट सार स्टाईलचा त्यांचा हेअरकट होता आणि त्या काळामध्ये तो खूप फेमस झाला होता परदेशाच्या याच्यामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा लोकांना जे परदेशी चित्रपट बघत असत तर त्यांनाही माहिती होतं, महिलांना ज्या महिला बघत असत त्यांना सुद्धा तो हेअरकट आवडला होता. तर साधनाजींनी ब्युटिशियनला सांगितलं की ते हेब्बनचा हेअरकट आहे ना तसा माझा हेअरकट कर त्या स्टाईलमध्ये, म्हणजे अगदी कॉपी कॅट नाही पण त्या स्टाईलमध्ये हेअरकट कर. आणि जी तिथे सलूनमध्ये जी हेअरड्रेसर होती तर तिने बरोबर तो सा हेब्बनसारखा हेअरकट केला आणि तो म्हणजे तसाच्या तसा नाही पण थोडासा वेगळा. आणि साधनाजी तो हेअरकट करून झाल्यानंतर पुन्हा सेटवर आल्या आणि जेव्हा शूटिंग सुरू झालं तर तो बरोबर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो उंचवटा इथे दिसत होता तो दूर झाला होता. आणि त्या दिवसापासून साधना कट हा त्यांचा हेअरकट जो आहे ना तो लोकप्रिय झाला. मला असं वाटतं सत्तरच्या दशकामध्ये किंवा जसं मी म्हटलं की ऐंशीच्या पण ब पहिली काही वर्ष अनेक भारतातल्या अनेक मुली विविध राज्यांमधल्या साधना कट करत असत. मी तुम्हाला माझ्या बाबतीत सांगते, मी जेव्हा पाच वर्षाची होते तर तेव्हा माझ्या आईने सुद्धा माझा साधना कट केला होता आणि मला असं वाटतं तीन चार वर्ष आणि तो साधना कट माझा चा सुरू होता. तर म्हणजे तसाच्या तसा ती दर वेळेला ते असं सलूनमध्ये जाऊन बघा हा हेअरकट आहे, साधना कट कर, आणि साधना कट हेच नाव पडलं त्या हेअर कटला. तर ही ही स हे झाली की हेअरकट कसा झाला यांचा साधना कट जो आहे फेमस तो कसा हेअरकट, त्याची जन्मकथा मी तुम्हाला सांगितली. साधनाजींच्या काही आठवणी मी आपल्याबरोबर आज शेअर केलेल्या आहेत, त्याच्या आणखीन काही आठवणी आहेत त्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.